पतंजली परिवारातर्फे संपूर्ण देशभर भारत स्वाभिमान स्थापना दिन साजरा करण्यात येतो. कोल्हापुरातील मंगळवार पेठेतील साठमारी इथल्या स्वामी विवेकानंद आश्रमामध्ये कोल्हापूर जिल्हा पतंजली परिवारतर्फे हा दिन विविध उपक्रमांनी साजरा झाला.
कोल्हापुरातील पतंजली परिवाराच्या वतीनं भारत स्वाभिमान स्थापना दिन साजरा करण्यात आला. मंगळवार पेठेतील साठमारी इथल्या विवेकानंद आश्रमात दीप प्रज्वलन करून आणि पतंजली भारत स्वाभिमानच्या झेंड्याला मानवंदना देऊन होम हवन करत कार्यक्रमाची सुरुवात झाली. पतंजली परिवाराचे कार्यालयीन प्रभारी दिलीप माळी आणि जिल्हा प्रभारी शांताराम पाटील यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना केली. या कार्यक्रमाला ज्येष्ठ योग शिक्षक वसंत पाटील, सहप्रभारी विलास निकम, किसान सेवा समितीचे जिल्हा प्रभारी अशोक पालकर, डॉक्टर विलास देशमुख, अविनाश मुधोळकर, दत्तात्रय पुरोहित, कमलेश वासकर, डॉक्टर संतोष पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. प्रमुख पाहुणे गिरीश आरेकर यांचं स्वागत करत वृषाली पिसे यांनी सर्वांना स्वदेशीची शपथ दिली. त्यानंतर देशभक्तीपर गाण्यांचं सादरीकरण झालं. पतंजली परिवाराच्या वतीनं Kolhapur शहर आणि परिसरात किमान अकरा ठिकाणी शिबिर घेण्याचं नियोजन करण्यात आलंय. यावेळी वनश्री यादव, शर्मिला घोलकर, सुरेंद्र सबनीस यांच्यासह पतंजली परिवाराचे सदस्य उपस्थित होते.